सागरेश्वर अभयारण्यात कायमस्वरूपी वनक्षेत्रपालांची नियुक्ती करा, संदेश जाधव. गेल्या कित्येक दिवसापासून यशवंतराव चव्हाण सागरेश्वर अभयारण्यामध्ये कायमस्वरूपी वनक्षेत्रपाल नसल्याने तिथे कायमस्वरूपी वनक्षेत्रपालाची नेमणूक करावी अशी मागणी कडेगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे सोशल मीडिया अध्यक्ष संदेश जाधव यांनी मुख्य वन्यजीव वनक्षेत्रपाल कोल्हापूर यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. या निवेदनात संदेश जाधव म्हणाले आहेत की अनेक दिवसांपासून सागरेश्वर अभयारण्यामध्ये वनक्षेत्रपाल या पदावरती कोणीही अधिकारी व्यक्तींची नेमणूक करण्यात आलेली नाही. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वन्य प्राणी जीव आहेत. सदर ठिकाणी नियंत्रण ठेवण्यासाठी वनक्षेत्रपालांच्या नियुक्तीची गरज आहे. येथील असणारे वन कर्मचारी यांच्यावर काटेकोर नियोजन व नियंत्रण असण्यासाठी या पदाच्या नियुक्तीची गरज आहे. तसेच येथील वन्य प्राणी तसेच नैसर्गिक संपदेच्या रक्षणासाठी या उच्च पदस्थ अधिकारी पदांची नेमणूक करणे गरजेचे आहे. अभयारण्याचे रक्षण व संरक्षण करण्याच्या दृष्टिकोनातून व तेथील <coughs> मूलभूत सुविधा सोयी उपलब्ध करण्याच्या दृष्टिकोनातून या पदाची लवकरात लवकर नेमणूक करावी. वरील बाबींचा विचार करून कार्यवाही न केल्यास या परिसरातील वन्यप्रेमी व राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने संविधानिक पद्धतीने आंदोलनाचा मार्ग स्वीकारणार असल्याचे जाधव म्हणाले.